केंद्र शासनाच्या योजना राबवताना समन्वय महत्त्वाचा घटक, खासदार बजरंग सोनवणे. जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण दिशा सभा संपन्न. केंद्र शासनाच्या योजना जिल्ह्यात राबवताना सर्व यंत्रणांनी समन्वय राखणे आवश्यक असल्याचं प्रतिपादन खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण दिशा सभेत बोलले सभेत केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात समितीची सभा खासदार सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीत समितीचे सचिव तथा जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन रहमान, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक संगीता पाटील, समितीचे सदस्य मोहन जगताप, अंजली आखाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा परिषद अंतर्गत पंतप्रधान आवास योजनेचे विक्रमी उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल त्यांनी यंत्रणेचे यावेळी अभिनंदन केले. यात पुढील काळासाठी वाढीव उद्दिष्ट जिल्ह्यास प्राप्त झाले आहे. याबाबत योग्य ते नियोजन करण्याची सूचना त्यांनी यावेळी दिली. जी कामे दोन हजार सोळा पासून प्रलंबित दिसत आहे आणि ती विविध कारणांमुळे होणे शक्यच नाही, ती कामे वगळा, अशी ही सूचना त्यांनी केली आहे. अंगणवाडी विकासासाठी ग्रामीण विकास आणि जिल्हा नियोजन निधी यातून सध्या तीनशे पंचाहत्तर कामे हाती घेण्यात आली आहेत. ही कामे घेताना ज्या अंगणवाड्यांचे काम अत्यावश्यक आहे त्यांना प्राधान्य देण्यात यावं, असं खासदार सोनवणे म्हणाले. स्वच्छता कार्यक्रमाअंतर्गत वैयक्तिक शौचालय कामासाठी बारा हजार रुपये प्रोत्साहन निधी दिला जातो. यात गेल्या दहा वर्षात वाढ झालेली नाही, याकडे लक्ष द्यावे. हा निधी ग्रामपंचायत देते, त्यामुळे त्यामध्ये वाढ करण्यासाठी कार्यवाही करावी, अशी सूचना देखील त्यांनी केली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत बोगस सातबारा दाखल करून सात हजार सातशे ब्याण्णव जणांनी पीक विमा उचल उचललाय हे स्पष्ट झालंय. याबाबत आतापर्यंत गुन्हे दाखल का झाले नाही, अशी विचारणा करून खासदार सोनवणे यांनी या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई लवकरात लवकर करण्याचे निर्देश कृषी अधिकाऱ्यांना दिले आहेत. जिल्ह्यात कुसुम सौर पंप योजनेअंतर्गत एक लाख अडतीस हजार चारशे बावन्न अर्ज शेतकऱ्यांकडून प्राप्त झाले आहेत. यातील चौदा हजार एकशे पंचवीस कामे पूर्ण झाली आहेत. याबाबत बीड जिल्हा अग्रक्रमांक अग्रक्रमांकावर आहे. तर सोबतच प्रधानमंत्री सूर्यघर योजना अंतर्गत जिल्ह्यात चौऱ्याहत्तर कामांना शासकीय मान्यता देण्यात आली आहे, असे सभेत सांगण्यात आले. केंद्र सरकारच्या लखपती दिदी योजनेअंतर्गत अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पंधरा इतके उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. या उद्दिष्टापलीकडे जात अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सतरा प्रकरणे पूर्ण झाली आहे. वैयक्तिक शौचालय अंतर्गत सहा हजार चार हजार सहाशे तर सार्वजनिक शौचालय अंतर्गत तीनशे पंचावन्न कामे जिल्ह्यात प्रस्तावित आहेत. रोजगार हमी योजना अंतर्गत झालेल्या कामात यंत्रणा आणि बांधकाम विभाग हे दोन्ही बाजूने देयके उचलली गेली.
यात जिल्ह्यात नव्वद लाख रुपयांच्या निधीची उचल झाली आहे. याबाबत यंत्रणांनी चौकशी करून आठ दिवसात अहवाल सादर करावा असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत दोन हजार चोवीस पंचवीस साठी तीनशे अठ्ठावन्न कोटींचा विमा मंजूर झाला होता. त्यातील तीनशे सत्त्याण्णव कोटींच्या आसपास निधी शेतकऱ्यांना वर्ग झालाय. मात्र जिल्ह्यातील दहा हजार पाचशे शेतकऱ्यांचे आधार व्हेरिफिकेशन झालेले नसल्याने एक कोटी नऊ लाख रुपये परत गेला. याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्याचीही सूचना खासदार महोदयांनी सभेत केली. संसद सदस्यांना ज्याप्रमाणे प्रशिक्षण दिले जाते तसे प्रशिक्षण नव्याने निवडून आलेल्या सरपंचांना चांगले प्रशिक्षण द्या, ज्यामुळे ग्रामीण विकास कामास गती प्राप्त होईल असं खासदार सोनवणे यावेळी म्हणाले. वनविभाग, घनकचरा व्यवस्थापक, पाणी पुरवठा, पशुसंवर्धन तसेच केंद्राच्या योजना राबवणाऱ्या सर्व कार्यालयांच्या कामाचा आढावा या सभेत घेण्यात आला. ग्रामीण विकास यंत्रणा संचालक संगीता पाटील यांनी प्रास्ताविक केले, तर निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी आभार प्रदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.